मुंडाळ्या बऱ्याच प्रकारच्या आपल्याकडे, अगदी साठ रुपयापासून सहाशे रुपये जोडीपर्यंत मुंडाळ्या आहेत आपल्या.
मुंडावळ्याचे भरपूर प्रकार तुम्हाला इथे बघायला. सहाशे रुपयेवाली कोणती आहे? वा, हे बघा हळदीची भांडी किती सुंदर आहेत, आपण बघू शकतो.
कस्टमर आपण नवरा मुलगा मुलीला नवरी मुलीला पाठवतो ना उष्टी हळद, त्यासाठी पण याचा उपयोग केला जातो देण्यासाठी.
वा, क्या बात है,
त्या सुवासिनी पंगत आहे,
कसलं भारी. हे बघा अशी पंगत आहे जेवतानाची, इथे अशी मस्त ताटं ठेवली आहेत आणि इथे पंगत आहे, कसलं भारी आहे बघा.
हां हां
तुम्हाला दगडाची भांडी मिळणार आहे तिथे रुखवतात ठेवण्यासाठी. ही चूल आहे मस्तपैकी छान, हे जातं आहे छान.
जात आहे. हा दगडी दिवा आहे.
हा दगडी दिवा, हे सगळं दोनशे रुपयाला आहे.
हो, सगळं दोनशेला पूर्ण पाच वस्तू घेतल्या आहेत, तुळस वगैरे, तर तुम्हाला ते येणार.
हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं lokmat sakhiमध्ये स्वागत आहे. मंडळी दिवाळी झालेली आहे, मस्त फराळ खाऊन झालेला आहे. आता सगळेजण लग्नाच्या तयारीला लागले असतील, बरोबर की नाही? आणि लग्नाचा सीझन सुरू होतोय आणि सगळ्यांचा आवडता सीझन म्हणजे लग्नाचा सीझन असतो आणि लग्नाच्या सीझनमध्ये रुखवत तुम्हाला हवाच असेल, बरोबर की नाही? आणि हा रुखवत तुम्हाला रेडीमेड स्वस्त मस्त दरात कुठे मिळणार आहे, तर ऑफकोर्स त्यासाठी परफेक्ट लोकेशन म्हणजे लालबाग मार्केट. आणि मी आज आली आहे लालबाग मार्केटमधल्या एक अशा दुकानाला व्हिजिट करायला ज्यांच्याकडचा रुखवत तर खूप सुंदर आहेच, याचबरोबर तुम्हाला अजून बऱ्याच गोष्टी पूजेसाठी लागणाऱ्या लग्नाचं साहित्य सगळं लागणारं एकाच दुका- दुकानात मिळतं. सो आता मी जाणार आहे आतमध्ये आणि तुम्हाला ते दुकान एक्सप्लोर करणार आहे. पण जर तुम्हाला या लोकेशनला पोहोचायचं असेल तर सगळ्यात आधी तुम्हाला लालबाग मार्केटमध्ये यायचं आहे. सो लालबाग मार्केटमध्ये माझ्या लेफ्ट हँड साईडला लेफ्ट हँड साईडला लालबागचा राजा बसतो, इथे ती गल्ली सुरू होते. त्या गल्लीच्या अगदी राईट हँड साईडला ना दिनेश स्टोर्स नावाचं एक दुकान आहे गणेश नगरमध्ये, Doctor B A road लालबागला गणेश नगरमध्ये ही गल्ली लागते, दिनेश दुकान आहे. आणि ह्या साईडला आहे जगदीश स्टोअर नावाचं दुकान. सो त्या छोट्याशा गल्लीमधून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. एक पिलर नंबर पण सांगते, पी फॉर्टी सेवन पी असा त्या खांबाचा नंबर आहे. त्या अगदी अपोजिट साईडला एक छोटीशी गल्ली जाते. कसं जायचं आपण बघूया या. हे बघा, कोरगावकर ब्रदर्स आणि दिनेश स्टोअरच्या आतमधून एक गल्ली जाते छोटीशी, इथून. सो इथून जायचंय सरळ सरळ आतमध्ये आणि इथून सेकंड दुकान, फर्स्ट आणि सेकंड. सो आपण जाणार आहोत या सेकंड दुकानात, Bartiya Saubhagya Alankar या स्टोअरला व्हिजिट करायला. सो आपण आता आलेलो आहोत, आपण बघूया, चला या. तर आता आपण Bartiya Saubhagya Alankar या शॉपमध्ये आलेलो आहोत आणि शेटिये काका आहेत माझ्यासोबत, शेखर शेटिये काका आहेत. खूप खूप स्वागत तुमचं lokmat sakhiमध्ये.
नमस्कार, मस्त.
कसे आहात? आणि मस्त छान असं लग्नाची आता लगबग सुरू झालेली आहे म्हणजे तुमच्या घरात सुद्धा लग्न असणार आहे. सो तुम्हाला सगळ्यात आधी मी दाखवते इकडचं रुखवत आणि मला रुखवत आवडलेला हा तुमच्याकडचा दगडाची भांडी, आपण ते बघूयात का?
दगडाची भांडी कितीला आहे ती?
हे बघा, हे दोनशे रुपयाला आहे.
फक्त दोनशे रुपयाला तुम्हाला दगडाची भांडी मिळणार आहे तिथे रुखवतात ठेवण्यासाठी. ही चूल आहे मस्तपैकी छान, हे जातं आहे छान.
जात आहे. हा दगडी दिवा आहे,
आणि ह्याचं हे पण मिळतं का दा-, जात्याचं दांडा?
दांडा वगैरे मिळतं सगळं.
हा दगडी दिवा, हे सगळं दोनशे रुपयाला आहे,
हो, सगळं दोनशेला. पूर्ण पाच वस्तू घेतल्या तुळस वगैरे तर तुम्हाला ते येणार नऊशे रुपयात.
नऊशे रुपयाला, म्हणजे पर वस्तू दोनशे रुपये.
हां हां, पर वस्तू दोनशे रुपये.
हे काय मुसळ आहे का? नाही, उकळ, उकळ, सॉरी उकळ आहे का?
हे मुसळ नाही, उखळ आहे, त्याचा दांड आहे. हां हां,
ओके. तर असं तुम्हाला छान दगडाचा जर रुखवत हवा असेल तर तो सुद्धा मिळणार आहे. या व्यतिरिक्त मला ह्या खूप आवडलेल्या आहेत गोष्टी रुखवतातल्या. म्हणजे हे तर सगळीकडे कॉमन आहे, पण हे बघा ना इथे जे ताई ताक घुसळताना, अ, एक
ताक घुसळते. अशात पाच प्रकार आहेत. एक जातवाले, एक बांगडी भरते, ओटी भरताना, एक तुळशीला पाणी देणारी, अशा पण आहेत.
हे क्या बात है, कितीला हे?
हे पूर्ण सेट येणार तुम्हाला दोन हजारला.
हा एक एक नाही मिळत का?
हा एक पण मिळतो सिंगल पाहिजे तर एक चारशे रुपयाला येणार.
चारशे रुपयाला मिळणार का?
हां
वाव, पण किती सुंदर आहे आणि छान. हे ओरिजिनल मातीचं आहे ना?
हो, मातीचं, ओरिजिनल मातीचं.
ओरिजिनल मातीचं आणि किती सुंदर आहे, आपण बघू शकतो. याचबरोबर तुम्हाला इथे अशी तुळशीला पाणी घालताना सुद्धा एक आहे, अ, एक स्त्री तुळशीला पाणी घालताना आहे आणि ती सुद्धा तुम्हाला चारशेला मिळणार आहे. मला खूप आवडलं हे. याचबरोबर अशी तुम्हाला बैलगाडी वगैरे हवी असेल रुखवतात ठेवण्यासाठी तर ती सुद्धा मिळणार. ही कितीला आहे?
ही अडीचशे रुपयाला आहे.
अडीचशे रुपयाला. आणि हे बैल वगैरे काय आहेत असे बघू शकतो का आपण?
हे एकशे वीस रुपयाला आहे. हे सिरॅमिकचे बैल आहे.
ही पण बैलगाडी आहे का?
हां, बघू शकता. हो,
हे कितीला म्हणालात?
हे हजार रुपयाला बैलगाडी आहे. हे पूर्ण सेट आहे बैलगाडीचं.
हजार रुपयाला. ओके.
अरे लावून दाखवते ना.
आणि बाकीचं तुमच्याकडे अजून काय साहित्य आहे? वा,
हे असे दगडी आयटम नंतर हे असे गाय वासरू ठेवतात.
हे बघा, हे कितीला आहे?
हे शो हे साठ रुपयाला येते, साठ रुपयाला.
आणि साठ रुपयाला.
दुसरं असं येतं, हे असा आईचा निरोप आहे.
स्वस्त स्वस्त. हा, हे बघा,
हे माहेरचा चुडा आहे, याच्यात सात बांग नऊ बांगडे आहेत. हे सौभाग्य अलंकार, पूर्ण दागिन्याचं महत्त्व दिलं आहे तुम्हाला.
माहेरचं. ओके.
आणि याचं
केळवणाचं ताट, हा नैवेद्याचं ताट.
नैवेद्याचं पान आहे, नैवेद्याचं पान. त्याच्यानंतर ही डोली येते.
ओके.
अशी घरं आहेत तुम्हाला पाहिजे त्या प्रकारे.
घरं पण खूप सुंदर आहेत तुमच्याकडची.
एक खोबऱ्याच्या वाटीचा कासव बनवलेला आहे हा.
एक घर दाख, अरे वा, किती सुंदर आहे खोबऱ्याच्या वाटेपासून.
हां हां, त्याच्यामध्ये गाय वासरू पण ठेवतो आजकाल.
हम्म, हे पण सुंदर आहे.
हां, ग
थोडंसं पण घर दाखवूयात का? ते शुभविवाहवाला घर दाखवता पहिलं.
हे बघा, हे एक आहे घर.
हा, हे खूप सुंदर आहे. हे कितीला आहे?
हे अडीचशे रुपयाला आहे, साडेतीनशे रुपये.
आणि हे साडेतीनशे रुपये. किती
साधं छोटं पाहिलं तर छोटं पण घर असेल तुम्हाला
वा, छान आहेत, मस्त आहेत.
एकशे वीस रुपयाला येणार.
एकशे वीस रुपयाला. आणि आज
नंतर हे विठ्ठल रखुमाईची मूर्ती पण ठेवतात, ही एकशे ऐंशी रुपयाला आहे.
ही कितीला आहे? एकशे ऐंशी रुपये.
हां,
मस्त. हे पण रुखवतात ठेवू शकतो आपण.
रुखवतमध्ये ठेवतात. असा सनई चौघड आहे, नवरा नवरी मंडप आहे.
सनई चौघडे, सनई चौघडे वाजवतात.
हां, हे ठेवतात.
क्या बात आहे, मस्त. आणि हे सगळं तुम्हाला छान मिळणार. याचबरोबर इकडच्या मुंडावळ्या आपण बघू शकतो.
मुंडळ्या बऱ्याच प्रकारच्या आपल्याकडे, अगदी साठ रुपयापासून सहाशे रुपये जोडीपर्यंत मुंडळ आहेत आपल्या.
मुंडावळ्याचे भरपूर प्रकार तुम्हाला इथे बघायला. सहाशे रुपयेवाली कोणती आहे?
सहाशे रुपयाला जोडी आम्ही ते ह्याच्यामध्ये ठेवतो. अशामध्ये म्हणजे बॉक्समध्ये येतात ते कंटेनरमध्ये.
बॉक्समध्ये येते का?
हां, त्याच्यामध्ये हा आहे दाखवायला आहे.
आहे दाखवण्यासाठी?
ओके, सो तुम्हाला इथे सगळं छान असं भारी भारी मिळणार आहे.
हे असं सहाशे रुपये गोल्डनची मुंडवळी, ही तुम्हाला ना चारशे रुपये जोडी मुंडवळी.
ही सहाशे रुपये का?
हां,
वाव, खूप सुंदर आहे. आणि ही कितीला आहे फुलांची?
कुठची?
चारशे रुपये का?
चारशे रुपये जोडी.
वाव.
बाशिंगमध्ये पण आहेत, अगदी दोनशे रुपये जोडपासून बाशिंग आहे आपल्याकडे.
ओके, हे सगळे बाशिंगाचे प्रकार.
हे दोनशे रुपये जोडी आहे, तीनशे रुपये जोड आहे, चारशे रुपये जोड आहे.
तुमच्याकडे सगळं लग्नाचं साहित्य मिळेल.
पूर्ण लग्नाचं साहित्य आपल्याकडे. आमची स्पेशालिटी खास म्हणजे लालबागमध्ये लोक खास येतात.
लग्नाचं साहित्य खरेदी करा.
लग्नाचं साहित्य गेला. ही आमची स्वतःची हळद बनवलेली आम्ही.
ही तुम्ही बनवलेली आहे का?
हां, याच्यामध्ये आंबे हळद उटणं, गुलाब पावडर
हम्म. क्या बात आहे, मस्त.
ही स्पेशल आहे. झोंबत वगैरे नाही आहे. भरपूर येतात लोक, लांबून लांबून येतात याच्यासाठी.
क्या बात आहे, कसलं भारी.
हां, अच्छा, हे असे भटजी बनवतात सुपारीचे.
म्हणजे तुम्हाला इथे असे छान
हे सुपारीचे भटजी आहे.
वाव, सुपारीचे असे चार भटजी होम हवन असताना गाडीवर वगैरे लावतात तो कलश पण आहे का तुमच्याकडे?
हां, असं कलश कलश ठेवतात या टाईपमध्ये. हा बघा, हा कलश आहे. साखरपुड्याचे कोण येतील तुम्हाला.
साखरपुड्याचा कोण कोण आहे?
हा साखरपुड्याचा हा दीडशे रुपयाला आहे.
क्या बात आहे. वाव,
हा येणार शंभर रुपयाला.
शंभर रुपयाला.
हां, हे असे हळद हळदीची भांड आहे ती.
बघू हळदीची भांडी किती सुंदर आहेत. वा, हे बघा हळदीची भांडी किती सुंदर आहेत, आपण बघू शकतो.
कस्टमर आपण नवरा मुलगा मुलीला नवरी मुलीला पाठवतो ना उष्टी हळद, त्यासाठी पण याचा उपयोग केला जातो देण्यासाठी.
वा, क्या बात है, मस्त.
अच्छा, असे हे पण आहेत आपल्याकडे. तोरणं पण आहेत तिथं, प्लस ही अशी वाडगी पण आहेत. लोक फळ दे फराळ देतात त्याच्यामध्ये,
हम्म. हा, हे फराळ देण्यासाठी किंवा काहीतरी लग्नात असं,
ड्रायफ्रूट देतात, चॉकलेट्स देतात. आजकाल मुली चॉकलेट्स वगैरे बनवतात ना स्वतः, मग ते आपल्या रोपांमध्ये ठेवतात, आपली कला सादर करतात एका हां, असं तोरणं आहेत आमच्याकडे.
हा मग ते त्याच्यामध्ये ठेवते कला सादर. येस, बरोबर. या व्यतिरिक्त तोरणं पण खणाची खूप सुंदर आली आहेत.
या वर्षीचं नवीन पॅटर्न आहे आपल्याकडे. हे बघा, हे खणाचं तोरण आहे आपल्याकडे.
हो,
हे खणाचं तोरण आहे.
हे हे काय आहे तुमच्याकडे?
ही मुसळ आहे, ही लग्न कार्यात लागते.
मुसळ आहे. मुसळ मुसळ पण मिळते का तुमच्याकडे?
मुसळ पण मिळते आपल्याकडे.
क्या बात है, मस्त.
हां,
आणि लग्नात आपण जे पत्रावळींमध्ये जेवतो त्या पत्रावळी आहेत का तुमच्याकडे?
आहेत ना पत्रावळ्या. आम्ही पत्रावळ्या दाखवते ना. या बघा, या पानाच्या पत्रावळ्या इको फ्रेंडलीच आहेत, याला वास वगैरे काय येत नाही.
पण ह्या इको फ्रेंडलीच आहेत. कसल्या?
परत कॉनच्या दाखव आपल्या.
पण ह्या पुट्ट्याच्या आहेत ना?
हो, कागदापासून बनवलं त्या, प्लास्टिक नाही आहे.
कागदापासून, प्लास्टिक नाही ना?
नाही, प्लास्टिक नाही.
ओके.
त्याच्यामध्ये ही डोली ठेवतात रुखवतमध्ये, बरंच काही आहे.
आणि ते पाच चार भटजी मला तिकडे दिसत आहेत बघा त्या मुखवट्यांच्या इथे, ते काय आहे?
चार भटजी नाही, ती पंगत आहे.
ओ, पंगत आहे का जेवणाची?
हां, या सुवासिनी पंगत आहे.
कसलं भारी. हे बघा अशी पंगत आहे जेवतानाची.
हां हां,
इथे अशी मस्त ताटं ठेवली आहेत आणि इथे पंगत आहे. कसलं भारी आहे बघा.
हे सगळं सॅम्पल पीस आहेत, तुम्हाला फ्रेश पीस मिळणार.
फ्रेश पीस मिळाला.
या ह्या पण डिश आहेत आपल्याकडे, ह्या कॉर्नच्या आहेत, इको फ्रेंडली म्हणतात.
ओके, त्या कागदापासून बनवलेल्या प
कागदापासून नाही, उसाच्या चिपाडापासून बनवलेलं असतात.
नाही नाही, तुम आपण पहिले बघा प- पंगतीत का त्या कागदाच्या ह्याच्यामध्ये कोकणात असतात, तशा मिळतात का?
सुकर का कागदाचे ते कोकताच्या नाही, त्या आजकाल बनवत नाही कोण नाही.
नाही बनत का? ओके. सो याचबरोबर इथे तुम्हाला अजून भरपूर गोष्टी लग्नासाठी मिळणार आहेत.
तोरणं मिळतं आपल्या, लोकरीची तोरणं आहेत, पर पूजेचं साहित्य मिळते.
लोकरीची वाव, मुंडवळीच आहे ना, मस्त ही.
ही पण मुंडावळीच आहे. हां, ही पण मुंडावळीच आहे.
किती सिम सिंपल सोबर.
ह्या सिंपल मोंडोळ आहेत. हां, या शंभर रुपयाला एक आहे, दोनशे रुपये जोडी आहे.
कितीला आहेत त्या? शंभर रुपये जो दोनशेलाच.
दुसऱ्या मंडळाच्या फॅन्सीमध्ये तुम्हाला ह्या बऱ्याच काय चिकार आहेत माझ्याकडे, जवळ शंभर एक डिझाईन आहेत आपल्याकडे.
वाव, खूप सुंदर, छान छान.
परत बाशिंगमध्ये पण वेगवेगळ्या व्हरायटी आहेत, अगदी दोनशे रुपयापासून चारशे साडेचारशे रुपयापर्यंत जोडी.
हा, मला असे असामध्ये हव्या होत्या पत्रावळी. हे बघा आता हे कसे आहेत?
हां, त्या पत्रावळ्या नाही सध्या आउट ऑफ स्टॉक आहेत त्या.
इथे तुम्हाला असे त्याचे हे मिळणार आहेत, असे छोटे वाटे असतात ना, बाउल असतात, ते मिळणार पन्नास रुपयाला. असे प्रसादात, आमच्या कोकणात प्रसादाला प्रसाद देतात त्याच्यामध्ये शिर.
परत कृष्णाचे ड्रेस, कृष्णाचे ड्रेस मिळतात, कृष्णाच्या पगडी मिळतात आपल्याकडे, फेटे आहेत छोटे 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 सेट पण आहेत.
ओके.
हां, देवीच्या साड्या पण मिळतील आपल्याकडे.
हम्म, खूप सुंदर आहे. देवीच्या साड्या आहेत. आता मार्गशीर्ष पण सुरू होणार आहे.
हां, त्या काय मार्गशीर्ष सुरेल ते बघा, तिथे पण लावलेल्या आहेत साड्या.
या साड्या आहेत ना देवीच्या?
हां, ह्या साड्या आहेत.
वा, तुम्हाला अशा देवीच्या साड्या वगैरे मिळणार आहेत. खूप सुंदर वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये खूपच छान आहेत अशा साड्या. इकडे जाऊया, बघूया अजून काय दिसतंय. याचबरोबर हे काय आहे काका? हे कृष्णाचं आहे का?
कुठचं? हां, कृष्ण सेट आहे ते.
कृष्ण सेट आहे का? ओके ओके.
हां, वाडी म्हणतात त्याला. लहान मुलांचा बड्डेवर असेल तर त्याला.
आणि हे पाट वगैरे पण किती सुंदर आहेत.
हां, हे आर्टिफिशियल.
हे कशासाठी आहे ते?
हे गणपतीच्या छोट्या छोट्या मूर्ती बसवणार त्यांना पण
मूर्ती असं बसवण्यासाठी. वा वा, किती सुंदर आपण बघू शकतो. खूप सुंदर सुंदर गोष्टी यांच्याकडे आहेत.
सुंदर हे ते असा माप आहे, उंबऱ्यावरचा माप बोलतो ना आपण, त्यामधले.
हा, उंबरठ्यावरचा माप माप येस, किती सुंदर आहे बघू, मस्त.
हां, हे असं आहे ना. तसा रुखवतमध्ये अजून एक प्रकार ठेवला जातो.
बघू
मोस्टली लोक आपल्या नाही गौरीहार बोलतात त्याला, गौरीहार.
काय बोलतात त्याला?
हे असं असतं, गौरीहार असतं, ते मांडतात रुखवत.
गौरी हार. अच्छा ओके, गौरी हार, ओके. असं हे कुठे ठेवतात?
रुखवतमध्ये मांडतात. काही काही जण याची पूजा करतात, काही लोक पूजा करतात असं आहे.
आपल्या याचबरोबर इथे सत्यनारायण सत्यनारायण पूजन असू दे, गणेश पूजन असू दे, सगळे बॉक्स ते सगळं मिळून जाणार एका छताखाली.
गणेश पूजन बॉक्स आपल्याकडे मिळतो असं. हे सत्यनारायण एका दुकानात तुम्हाला सगळं लग्न साहित्यापासून पूजा सगळं मिळतं.
आणि पूजेचं साहित्य सगळं मिळून जाणार.
आपल्याकडे सुवासिक अगरबत्त्या पण ठेवतो आम्ही, वेगवेगळ्या प्रकारचे धूप ठेवतो असं.
सो तुम्हाला ओके, क्या बात आहे. आणि हे तुम्हाला असे सगळं दिसतंय ना, हे असे हार वगैरे जर हवे असतील, रेग्युलर बदलायचा नसेल तुम्हाला सतत सतत, तुम्हाला असे छान छान मोत्यांपासून बनवलेले, आर्टिफिशियल फुलांपासून बनवलेले छान छान असे हार सुद्धा मिळणार आहेत. मला हे दुकान पर्सनली खूप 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 आवडलेलं आहे. आणि मस्त इथे तुम्हाला रुखवताचं साहित्य आहे ना खूप सुंदर मिळणार. म्हणजे मला सगळ्यात जास्त आवडलं ते म्हणजे यांच्याकडची दगडाची भांडी आणि जसे घर वगैरे रुखवताची भांडी वगैरे सगळं खूप आवडलेलं आहे. सो तुम्ही सुद्धा लग्नासाठी रुखवताची भांडी किंवा रुखवत शोधत असाल, कुठे स्वस्त मस्त दरात छान क्वालिटीचा रुखवत शोधत असाल, तर तुम्ही सुद्धा या दुकानात नक्की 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 या. आणि आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या lokmat sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.